परभणी वार्ड क्रमांक चार प्रबुद्ध नगर जवळ रावण नगर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव यांच्या पुढाकारातून नामविस्तार दिन सोहळा संपन्न झाला यावेळी जायकवाडीच्या कॅनल परिसरात वृक्षारोपण करण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा ना विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली यावेळी वृक्षारोपण करून कार्यक्रम संपन्न झाला परभणी शहरातील नगर याच्या बाजूला प्रबुद्धनगर नगरच्या बाजूला रावण नगर येथे अमित भैया भालेराव यांनी नामविस्तारा दिनानिमित्त वृक्षारोपण ठेवलं होतं आणि त्या त्याची संपन्न झालेलं आहे आज या ठिकाणी आमचे दोन्ही युवा नेते भैया भालेराव भैया भालेराव यांनी आम्हाला या जायकवाडीच्या ठिकाणी निवारा दिलेला आहे आणि या नगराचं नाव रावणनगर हे ठेवलेलं आहे आणि त्या पाठीचं सुद्धा ओपनिंग झालेलं आहे तरी आम्ही सर्व या ठिकाणी झोपडपट्टीवासी जमलेलो आहोत त्यांचे आम्ही खूप आभार आहोत आणि आज नाविस्तार सोहळा या दिनानिमित्त आज इथं त्यांच्या हस्ते वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या ठिकाणी या वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे या ठिकाणी सर्व आम्ही जमलेलो आहोत बंधू आणि भगिनी तरी आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो औरंगाबाद येथे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलं या निमित्तानं आज रावणगरी मध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे तरीच या ठिकाणी सर्व जणांनी वृक्षारोपण केलेलं आहे औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यापीठाला ना, ना, नाव नाव नामांतर दिलेलं आहे नाव दिलेलं होतं तरी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामांतर विसऱ्यानिमित्त वृक्षारोपणचा कार्यक्रम इथं आज संपन्न झालेला आहे नाव रावणनगरी येथे